अ, सर, आजपासून एस एस सी बोर्डच्या परीक्षा सुरू होत आहेत. नेमकं आपण व्हिजिट करत आहात प्रत्येक केंद्राला, काय आढळून आलं? अ, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं कॉपीमुक्त अभियान आपण राबवू, खरंच अशी परिस्थिती आहे का राज्यात आणि आपल्या जिल्ह्यात? खरंच कॉपीमुक्त अ, परीक्षा होत आहे?
आपल्या राज्यामध्ये दरवर्षी बोर्डाच्या दहावीच्या आणि बारावीच्या परीक्षा होत असतात आणि यावर्षीपासून ह्या परीक्षा आनंददायी वातावरणामध्ये आणि विशेष करून कॉपीमुक्त व्हाव्यात याचा प्रयत्न त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे मंत्री सन्माननीय दादाजी भुसे यांच्या नेतृत्वात आमच्या विभागाने घेतला होता. त्या दिशेने सर्व प्रयत्न देखील सुरू आहेत. बारावीचा पहिला पेपर असताना मी शेगाव दौऱ्यावर असताना तिथल्या एका विद्यालयामध्ये भेट दिली होती. आज पुणे जिल्ह्याचा दौरा सुरू असताना अण्णासाहेब मगर विद्यालय पिंपळे सौदागर या ठिकाणी भेट दिली. आज जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहावीची परीक्षा आजपासून सुरू झालेली आहे आणि सोळा लाख विद्यार्थी या परीक्षेला बसतायत. जवळजवळ पाच हजार एकशे तीस केंद्र आहेत आणि सगळ्या केंद्रांवर अतिशय उत्कृष्ट अशी परिस्थिती आहे. व्यवस्थितपणे पद्धती बोर्डाच्या माध्यमातून त्या ठिकाणी परीक्षा पद्धतीचा अवलंब होत आहे. नागरिक आणि विद्यार्थी देखील याच्यामध्ये सहकार्य करत आहे आणि जे अभियान या ठिकाणी शासनाच्या वतीनं सुरू करण्यात आलं होतं ते यशस्वी होताना दिसते. आपण जर बघितलं की बारावीची परीक्षा मागच्या जवळजवळ पंधरा ते वीस दिवसापासून सुरू झाली आणि संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये एकही कॉपीचं प्रकरण त्या ठिकाणी आढळलं नाही आहे.
सर, ग्रामीण राज्यात, ग्रामीण भागामध्ये म्हणजे इतर जिल्ह्यामध्ये असेल परिस्थिती, तिथे मोठ्या प्रमाणात कॉपी होते, लोक अक्षरशः बांबून किंवा दोरीनं असं कॉपी पुरवताना दिसतात.
नाही नाही मोठ्या प्रमाणात होत नाही.
याला कसं?
एखाद एखाद दुसरं प्रकरण त्या ठिकाणी कदाचित झालं असेल आणि ते मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दाखविण्यात येतात, पण एकंदरीत जर का आपण परिस्थिती बघितली तर अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि विशेष करून आनंददायी वातावरणामध्ये परीक्षा सगळ्या ठिकाणी चालू आहे.
अ, सर, आपण म्हणजे परीक्षा केंद्रांना व्हिजिट देतात, परीक्षा म्हणजे विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू आहे, अशा वेळेस विद्यार्थ्यांना काही डिस्टर्बन्स होणार नाही कारण की तुम्ही आतमध्ये जाऊन विचारता, याची काय खबरदारी घेतात की काही एक उदाहरण?
याची खबरदारी म्हणूनच आपण जाताना फक्त आपल्यासोबत त्या विद्यालयाचे एच एम आणि साधारणतः तिथले शिक्षणाधिकारी याच्या व्यतिरिक्त आपण कोणालाही घेत नाही आणि विद्यार्थ्यांना कुठेही त्याच्यामध्ये अडचण न होता आपण त्या ठिकाणी पाहणी करतो.
सर, काही वेगळे प्रश्न असतील आता याच्या व्यतिरिक्त?
बिलकुल विचारू शकता.
अ, सर, म्हणजे बऱ्याच मंत्र्यांना.